कारण 12 महिने झाले 12 महिने झाले दादा उपोषण करायले.
मिनिटं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मांडतो मी.
आतापर्यंत शासनानं काहीच केलं नाही
एक मिनिट, मी मांडतो. ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे. हो ना, म्हणूनच हक्काने सांगतो, हक्काने सांगायलो, हक्काने सांगतो,
म्हणून सांगतो, चला चला चला.
अध्यक्ष
आमचा अधिकार आहे.
तर मंडळी, अजित पवार यांचं वसमत या ठिकाणी जनसंवाद यात्रेदरम्यान भाषण सुरू असतानाच त्या ठिकाणी काही मंडळी त्यांच्याजवळ आले, त्यांना एक निवेदन दिलं. ते निवेदन बघितलं आणि त्यानंतर ह्या मंडळींनी तुमची भूमिका काय, मराठा आरक्षणाच्या संदर्भात तुमची भूमिका काय अशी विचारणा केली. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की हे मराठा आरक्षणाच्या विषयी आपल्याला भूमिका विचारतात. त्यावेळेस त्यांनी आपण या दरम्यान भूमिका मांडू असं देखील सांगितलं, परंतु मराठा आरक्षण आंदोलकांच्या भूमिकेचा प्रश्न हा या स्टेजवरतीच उभा राहिला. पुढे अजित पवार काय म्हणाले ते देखील बघूया.
मी त्यांना सांगितलं होतं घरी द्या म्हणून. मी त्यांच्या घरी जेवायला येणार आहे त्यावेळेस. ठीक आहे, ठीक आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने जातीनं लक्ष घालील एवढा शब्द ह्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मित्रांनो, मी शब्दाचा पक्का आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे त्या त्या वेळेस त्या शब्दाचं मी व्यवस्थितपणे नियोजन. आता पुन्हा अरे हे तेच आहे ना.
मराठा समाजाचं
ठीक आहे,
वसमत याच्या तुमची भूमिका काय असली तर मांडा, आमचं म्हणणं.
हो ठीक आहे, ठीक आहे,
कारण 12 महिने झाले 12 महिने झाले दादा उपोषण करायले.
ठीक आहे, ठीक आहे, मांडतो म्हण.
आतापर्यंत शासनानं काहीच केलं नाही
एक मिनिट, मी मांडतो. ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
मी आता मराठा, मी मराठ्याच्याच जन्माला आलो.
हो ना, म्हणूनच हक्काने सांग, हक्काने सांगायलो, हक्काने सांगतो,
हां, मग म्हणून सांगतो, चला आता, चला चला
अध्यक्ष
आमचा अधिकार आहे,
चला.
भूमिका मांडा.
तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, पण माझं झाल्यावर बोलतो मी.
आमचा अधिकार आहे.
बरोबर, मी बोलतो ना त्यांच्याशी. तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो.
दादा कसं आहे, सार्वजनिक ठिकाणी बोलणं
मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. ह्या संदर्भामध्ये मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण 1500 रुपये त्या ठिकाणी दिलेले.
मंडळी, हे होते अजित पवार. त्यांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण काय बोलतो आहोत किंवा आपलं काय म्हणणं आहे हे मराठा आंदोलकांचं ऐकून घेतलं. विरोध, आरडाओरड, गोंधळ घालणाऱ्या 14 आंदोलकांवर गुन्हा देखील दाखल झाला. हिंगोलीतल्या वसमतमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत मराठा आंदोलकांची घोषणाबाजी झाली. अजित पवारांचं भाषण सुरू होताच मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
तर उपमुख्यमंत्री स्टेजवर जाताच काही मराठा आरक्षण आंदोलकांनी मराठा आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करीत घोषणाबाजी करत गोंधळ घातला होता. असाच प्रकार हिंगोलीच्या वसमतच्या सभेवेळी देखील पार पडला. यात गोंधळ घातलेल्या 14 मराठा आंदोलकांवर गुन्हा नोंदवण्यात आला. हिंगोलीतल्या वसमतमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत मराठा आंदोलकांची घोषणाबाजी झाली. अजित पवारांचं भाषण सुरू होताच मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. वसमतमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वात जनसन्मान यात्रा आयोजित करण्यात आलेली होती. या यात्रेनिमित्त वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालय परिसरात भव्य सभेचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. या सभेत भाषणाला अजित पवार उभे ठाकताच मराठा आंदोलकांनी सभेत गोंधळ घातला. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देखील देण्यात आल्याचं वृत्त ABP माझा यांनी नुकतंच प्रकाशित केलेलं आहे. अजित यांच्या उपस्थितीमध्ये वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालयासमोर जनसन्मान यात्रेनिमित्त भव्य सभेचं आयोजन हे करण्यात आलेलं होतं. या यात्रेदरम्यान मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांनी अचानकपणे गोंधळ घातल्याचं लक्षात आल्यावर यामध्ये मराठा एक मराठा आणि लाख मराठा तसेच मराठा आरक्षणासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्याचं ABP माझा यांच्या वेबसाईटवरती बातमी देण्यात आलेली आहे. तर मंडळी, मराठा आंदोलक दाखल झाल्याने पोलिसांचा देखील चांगलाच गोंधळ यावेळेस उडाल्याचं बघायला मिळालं होतं.